नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. आज मस्त असं वातावरण आहे, म्हणजे ऊन नाही, सावली आहे, पाऊस तर नाहीच नाही. पण असं झालेलं आहे वातावरण छानपैकी. आज करायचे आहेत रस आणि हे केलं काढलेलं शेवया, मस्त शेवयाची करायचं भात करायचा. हे बघू शकता, आमटी केलेली आहे तोंडी लावायला, कणिक मस्त मळून ठेवलेलं आहे. आणि इकडं रस पण करून ठेवलाय आणि पनीर पण करायचं आहे. आज मस्त असा मेनू आहे, लवकरच करून ठेवला रस म्हणजे. आता किती 11 वाजलेले आहेत, छानपैकी रस झालेला आहे. फक्त चपाती आणि पनीर करायचं राहिलेलं आहे. आणि शेवाळ्याचा भात कसं गरम गरम करायचा, गोड करायचा, रसमध्ये खूप छान लागतो. तर आज असा मेनू आहे, मस्तपैकी चाललेला आहे. छान हे पण केलेलं आहे, डाळीची आमटी केलेली आहे असं तोंडी लावायला आणि पनीर. चला घेते करून स्वयंपाक. धन्यवाद.